नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी आज बनवणार आहे पावसाळी रानभाजी. इथे बघा, हे आपले हे करटुले दिसत आहेत ना, हे गरजलं की याच्या वेल्या उगवतात आणि हे पावसाळ्यामध्येच येतात. तरी पण हे आता हिवाळ्यामध्ये लागवड करत असल्यामुळे हे मला भेटलेले आहेत. काल मार्केटमध्ये अचानक गेलेली असताना मी हे करटुले दिसले आणि मी ते घेतले. आता मी ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करणार आहे. इकडे बघा, भरपूर अशा औषधी गुणधर्म असणारी करटुली. यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे मी घेतलेलं आहे जिरं मोहरी, थोडंसं चवीपुरतं मीठ वापरायचं आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, 1 चमच काळा मसाला, लाल तिखट आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरायचं आहे. इथे घेतलेला आहे कराळाचा कूट, शेंगदाण्याचा कूट, हळद, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे आपले करटुले. शक्यतो आपल्याला रानभाज्या बनवताना घरातलेच मसाले वापरायचे आहेत, मार्केटमधले मसाले अजिबात वापरायचे नाही आहेत. चला आता करटुले आपण कट करून घेऊयात. आता आपल्याला असे बारीक बारीक तुकड्यांमध्ये हे करटुले असे चिरून घ्यायचे आहेत. ह्या बिया आपण काढल्या तरी चालतात, नाही काढल्या तरी चालतात. यामध्ये देखील भरपूर औषधी गुण असतात. चला आता या प्रकारे मी सर्व करटुले कट करून घेते. इथे बघायला मला हव्या त्या आकारामध्ये मी इथे करटुले चिरून घेतलेले आहेत. इथे बघा, आता गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. हवं तेवढं 2 पळ्या 1 पळी आपल्याला हवं तेवढं आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं मोहरी चांगली तडतडून घ्यायची. इथे आपल्याला जिरं मोहरी चांगली तडतडली की इथे लसण देखील टाकून गोल्डन रंगावरती आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे बघा, असं आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत तळू द्यायचा आहे लसूण. लगेच यामध्ये आपल्याला कढीपत्ता देखील घालायचा आहे, परंतु कढीपत्ता आपल्याला असा बारीक तुकड्यांमध्ये कट करून घालायचा आहे. इथे बघा, कढीपत्ता देखील आपण टाकून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण इथे लगेच लाल तिखट देखील घालून घेणार आहोत. हे सर्व मसाले आता एक एक करत आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. इथे मीठ आपल्याला चवीपुरतंच वापरायचं आहे. इकडे बघा, आपली फोडणी इथे छान अशी परतवून झालेली आहे, एकदम असं तेल सुटत आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले करटुले कट केलेले टाकून घ्यायचे आहेत. इकडे बघा, आता एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला रानभाज्या बनवताना अजिबात पाणी वापरायचं नाहीये, कारण त्या भाज्यांमध्ये अगोदरच भरपूर असं पाणी असतं. त्या भाज्या आपल्याला एकदम अशा वाफेवरती शिजवून घ्यायच्या आहेत. इकडे बघा, पावसाळ्यात उगवलेल्या भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे इथं सुकी भाजी अशी झाकून ठेवायची आणि वाटलंच आपलं भांडं जर पातळ आहे, बुडाला करपू शकतं, तर आपल्याला इथे प्लेटवरती पाणी टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून परातीला घाम सुटल आणि वाफेवरती आपली भाजी एकदम मऊसूद अशी शिजवून तयार होईल. शिजून होईपर्यंत आपल्याला इथे अधूनमधून भाजी चेक करत राहायचं आहे. इथे बघा भाजीला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, एकदम कोरडी कोरडी दिसत होती, त्यामुळं मी इथे परातीवरती पाणी ठेवून घेतलेले आहे. आता हिला इथं आपण बऱ्यापैकी शिजवून घेणार आहोत. जास्त गाळ देखील आपल्याला इथं शिजवायची नाही आहे, बऱ्यापैकी अर्ध्याला थोडी जास्त शिजवून घ्यायची आहे. इथे बघा परत झाकून ठेवायचं आणि थोडा वेळ 5 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा आता चेक करायचं आहे, परातीतलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे, सर्व पाणी आपल्या भाजीमध्ये उतरलेलं आहे आणि आपली भाजी शिजवून तयार झालेली आहे. इथे बघा अर्ध्याच्या वर अशी आपली भाजी शिजवून तयार झालेली आहे, एकदम चमचमीत अशी बघा गावरान पद्धतीची कर्टुल्याची भाजी. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.